कोगनोळीचे वार्षिक स्नेहसंमेलन शनिवार दिनांक दहा रोजी अत्यंत उत्साहात व थाटामाटात संपन्न झाले. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक येथील शिक्षक अनिल कुलकर्णी यांनी केले. यावेळी प्रियम प्रीतम पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी कोगनोळी हायस्कूल कोगनोळी या संस्थेचे सचिव माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, के डी पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
या ठिकाणी पालक आलेले आहेत, सर्व उपस्थित माता भगिनी, तरुण मित्र, वडीलधारी मंडळी, पत्रकार मित्र, सगळ्यांचंच या संस्थेचा सचिव या नात्यानं आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. मी आपला जास्त वेळ घेणार नाही आहे, कारण ती एक गोष्ट माझ्या सरांनी आपल्याला सांगितली होती. कार्यक्रम ठेवलेला असतो चांगला आणि भाषण करणारे जास्त होतात. मग पहिला जे बोलणारा असतोय तो दहा मिनिटं बोलतोय, नंतरचा वीस मिनिटं, नंतरचा तीस मिनिटं आणि मुख्य जे कार्यक्रम असतोय त्याला वेळ होत चालत असतोय. मग एक त्यातला प्रेक्षक उठतोय आणि मुख्याध्यापकाला विचारतोय, सर हे तुम्ही जे बोलायला सगळे आणलाय ते बोलू देत, पण पुढच्या वर्षी त्यांना आणू नका अशी विनंती ते करतात. तसं काय आम्ही होऊ देत नाही सर, दोन मिनिटात सगळं आम्ही आवरून खाली जातो, कारण हे सगळे पालक मुलांचा कार्यक्रम बघण्यासाठी आलेला. पुन्हा एकदा आपण सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि हा कार्यक्रम आपल्याच पाल्यांचा आहे, आपलीच मुलं मुली या ठिकाणी परफॉर्मन्स करणार आहेत, तरी हा कार्यक्रम आपण शांततेत पार पाडावा. प्रत्येक वर्षी आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून सहकार्य करत असता, यावर्षी सुद्धा आपण सगळ्यांनी तसेच आशीर्वाद आम्हाला करावेत एवढी विनंती करतो.
या कार्यक्रमाचे औचित्य साधून येथील ज्येष्ठ पत्रकार अनिल नवाळे यांची निपाणी तालुका पत्रकार संघाच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आणि कोगनोळी हायस्कूलचा माजी विद्यार्थी राहुल मेस्त्री यांना राज्यस्तरीय आदर्श युवा पत्रकार पुरस्कार मिळाल्याबद्दल संयोजकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच या हायस्कूलचे माजी विद्यार्थी प्राध्यापक एम आर खोत, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर नूतन चौगुले, योगिता पवार यांचा देखील संयोजकांच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. कुंकू गेला टिकली आली या विषयावर येथील विद्यार्थिनी श्रेयजा संदीप निकम हिने थोडक्यात भाषण केले. या स्नेहसंमेलनात हिंदी मराठी चित्रपटातील गीते व देशभक्ती गीतावर नृत्य सादर करण्यात आले, तर बाहुबली चित्रपटातील गीताचे नृत्य हृदयस्पर्श करणारे होते. याप्रसंगी आशाराणी वीरकुमार पाटील, अमृता पाटील, बाळासाहेब कागले, रावसाहेब चौगुले, जगन्नाथ खोत, अनिल पाटील सर, दिलीप पाटील, युवराज पाटील, बशीर गडवाले, शहाजी चव्हाण, कोगनोळी हायस्कूलचे मुख्याध्यापक अलगुरे सर, राजू डोंगरे, किरण नवाळे, कुराडे सर यांच्यासह कोगनोळी हायस्कूलमधील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व हजारोच्या संख्येने प्रेक्षक वर्ग उपस्थित होता. कोगनोळीहून अनिल नवाळे.
तरी टाय टाय तरी टाय टाय तरी टाय टाय तरी टाय टाय.
तरी मी कढई तापवली, कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली. चटका लागला तरी मी कढई तापवली. कसा धीर नाही चलो, तेवढं बाई सोसलं, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय?
रायबरेली में तू बीच बाजारी जब हुस्न दिखाने जाएगी, होश उड़ाने वाली शौक नजर के जो पेच लड़ाने जाएगी. अरे पहन के इतना जेवर गहना, तेज हवा से बच के रहना, गिर जाए तो फिर ना कहना, झुमका गिरा दे.
What झुमका?
हे उन्हात होतंय दडदड लाली गालावर आली, अन अंगात भरलंय वारं, ही फिरतीची बाधा झाली.
अरे होतंय धडधड लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वारं, ही फिरतीची बाधा झाली. आता बधीर झालो या, मग बधीर.
नजर जो तेरी लागी मैं दीवानी हो गई. दीवानी हाँ दीवानी.
या.